दिपक शिर्के एक मराठमोळ्या अभिनेत्याचं नाव, मात्र हे नाव हिंदी पडद्यावरही तितक्याच जोरामध्ये दिसून आलं. दिपक शिर्के म्हटलं की पहिल्यांदा आठवती ती एक शून्य शून्य ही मालिका आणि त्यातला त्यांनी साकारलेला कॉन्स्टेबल. अतिशय दणकेबाज अशी हे व्यक्तिमत्व पडद्यावरती अगदी शोभून दिसायचं. त्यानंतर महेश कोठारेंच्या चित्रपटांमध्ये ते सातत्यानं दिसले. दे दणादणपासून त्यांचा हा प्रवास सुरू झाला. दे दणादणमधला आई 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 असं करत काहीतरी येणारा तो दगड्या रामोशी आजही आठवतो. तिरंगामधला गुंडास्वामी किंवा अग्निपथमधला तो खलनायक, हे सगळे त्यांनी झकास असे वठवले. दिपक शिर्के आज फारसे दिसत नाहीत, मात्र पूर्वी त्यांनी केलेल्या भूमिकासुद्धा मनाला खूपच आनंद देऊन जातात. खलनायकी थाटाच्या भूमिकांबरोबरच विनोदी ढंगाच्या भूमिकाही साकारून त्यांनी आपलं अष्टपैलुत्व सिद्ध केलं.